नमस्कार मंडळी, मी दीपाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या किचनमध्ये. तर मी आज बनवणार आहे साऊथ इंडियन स्टाईल tomato Saar. त्याच्यासाठी मी असे मीडियम साईजचे लाल लाल चार टोमॅटो घेतलेले आहेत. ते तर आपण आता असे कट करून घ्यायचे आहेत. फक्त अशा चिरा मारायच्या आहेत म्हणजे त्याची साल पटकन निघून जाईल. एकदम लाल आणि पिकलेले टोमॅटो घ्यायचे आहेत, त्याच्यामुळं tomato Saar एकदम कलर पण छान येतोय आणि चव पण लागते. आता कट मारून झालेलं आहे. आता ह्याला आपण गरम पाण्यात शिजायला टाकूया. तर पाणी उकळलेलं आहे, त्याच्यामध्ये आता हे आपण टोमॅटो सोडायचं आहे आणि एक पाच पाच ते दहा मिनटं ह्याला उकळून घ्यायचं आहे. टोमॅटो आपले शिजलेले आहेत, बघू शकता तुम्ही, हे आपोआप शिजल्यामुळं पटकन आपोआप साल निघत आहे. चला तर हे आपण आता काढून घेऊया आणि गार करूया. चला तर हे टोमॅटो त्याची साल काढून झालेले आहे, हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. ह्याच्यामध्ये मी एक दोन तीन पाकळ्या लसूण टाकला आहे, अगदी थोडंसं अद्रक टाकले. हे चिंच आहे, त्याचे मी बिया वगैरे काढून घेतलेत आणि स्वच्छ धुवून घेतले. हे चिंच घालूया आणि धने धने एक चमचा घालूया. साबूत धने घालायचे ते एक चमचा घालूया आणि आता ह्याची बारीक पेस्ट करून घेऊया. चला तर मग आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी भांड्यामध्ये आणि आता आपण तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. अजून गरम झालेले नाही आहे ते. मोहरी तडतडल्यानंतर मगच फोडणी तयार करायची आहे. गॅसची फ्लेम मोठी करतोय आणि मोहरी बघा तडतडलेली आहे. आता मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घालूया. लाल मिरची घालायची, दोन लाल मिरच्या घातल्यात. कढीपत्ता टाकायचा, लाल तिखट टाकायचे दोन चमचे. हळद मी ह्या पेस्टमध्येच ॲड केलेली आहे. आता हे पेस्ट घालूया. आपल्याला जसं घट्ट पातळ हवं आहे तसं करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे थोडंसं.
बघू शकता तुम्ही, अजून हे घट्टच आहे. आणखीन पाणी ॲड करूया. चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आहे ह्याच्यामध्ये आणि अगदी थोडासा गूळ टाकायचा आहे आणि ह्याला एक पाच मिनटं छान अशी उकळी काढून घ्यायची. तर हे एक पाच मिनटं आता आपण उकळी झालेले आहे. बघू शकता जसं tomato Saar उकळते तसं असं त्याला घट्टपणा येतोय. चला तर मग आता आपण हे सर्व करून घेऊया. हे ह्या गरम गरम भाताबरोबर हे टोमॅटो सूप आपण खाऊ शकतोय. आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर हे आता गरमागरम टोमॅटो सूप आणि भात खाण्यासाठी तयार आहे. Thank you.